क्वालिटी छान भेटते. ह्या रेटमध्ये ही क्वालिटी कुठे बाहेर नाही भेटणार.
हे चांगलं आहे, 50% पेक्षा पण कमी रेटमध्ये तुम्हाला इथे वस्तू मिळतील.
210 रुपये आहे. तर आपण फक्त याला 90-100 रुपयामध्ये इथे विक्री करतो.
हां.
फ्रेश फ्रेश आणि चांगलं मिळते आणि माल पण चांगला भेटतो.
रेट चांगले, रेट पण रिजनेबल आहे.
हो, तर अक्रोडचं ऑइल निघतंय लिटरली, एवढं छान आहे.
हां,
हे छान आहे, अगदी काश्मीरचं केसर आणि आपण बघतोय त्याचा कलर वगैरे आणि अगदी अर्ध्या रेटमध्ये केसर सुद्धा मिळतंय. अरे वा, चांगलं आहे.
एकदम नॅचरल आहे.
सेंद्रिय हळद तुम्हाला इथे मिळेल आता. म्हणजे कितीतरी शेकडांनी माल आलेला असतो आणि त्याच्यामुळे तुम्ही ही खात्री ठेवा की इथे तुम्हाला फ्रेशच मिळेल. Thank you sir.
Most of the people are not aware actually. So my request is आइए देखिए.
Yes. Welcome to PR ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे ना आपलं? असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत दर आठवड्याला असतोच. हाय फ्रेंड्स, आज तुम्हाला एक गंमत सांगणार आहे. तुमचं जर वय वाढत असेल ना तर घाबरू नका, कारण तुम्हाला माहिती आहे फक्त फळांपेक्षा ड्रायफ्रूटची म्हणजे सुक्या मेवाची किंमत जास्ती असते. आज तुम्हाला घेऊन आले ड्रायफ्रूट मार्केटमध्ये, तेही होलसेल ड्रायफ्रूट मार्केटमध्ये. आपण आहोत APMC market Vashi इथे. फ्रेंड्स, आपण आलोय नट्सवाला ड्रायफ्रूटकडे. हा आम्ही नॉर्मली इकडे घेतो, ह्यांच्याकडे ड्रायफ्रूट्स घेतो आणि फ्रेश असतात ड्रायफ्रूट्स. आणि आम्ही बरेचदा इथला अनुभव घेतलेला की रेट पण बाकीच्या, कारण APMC मार्केटमध्ये तुम्हाला 100 काय 1000 दुकानं मिळतील ड्रायफ्रूटची सुद्धा. तर इकडे ह्यांच्याकडे आम्हाला छान वाटलं, दुकानातला रेटसुद्धा आवडला. रिटेल आणि होलसेल असं दोन्ही रेट्स असतात इकडे. आम्ही तुम्हाला इथले आज होलसेलचे रेट सांगणार आहोत आणि ड्रायफ्रूट सगळेच दाखवणार आहोत. तर चला आपण दुकानात जाऊया आता. सो नमस्कार, हे आहेत प्रशांत भाऊ आणि आपल्याला सगळी माहिती सांगणार आहेत. तुमच्याकडे सगळं होलसेल रिटेल सगळंच मिळतं आणि सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहेत.
सगळे भेटतात. ड्रायफ्रुट्स विथ मसाले आपल्याकडे सर्व भेटतात, सर्व खडे मसाले.
अच्छा, गरम मसाले पण आहेत. मग आज तुम्ही आम्हाला होलसेलचे रेट सांगणार?
हां, चालेल.
अच्छा, तर आपण इथे बघतोय खूप सारे बदाम आहेत, तर कसं असतं?
बदाम आपल्याकडे 580पासून स्टार्ट होतो.
अच्छा,
चांगला 580 आहे, हा 600 रुपये आहे, 650 रुपये आहे, हा 700 रुपये सुपर बदाम भेटतो.
हां, अच्छा,
त्यानंतर हा मेमरी बदाम बोलतात त्याला, कोणी मांबरा बदाम बोलतात. तर मांबराचे साईजनुसार वेगवेगळे. मांबरा बदाम आपल्याकडे 1200 रुपयापासून स्टार्ट होतो आहे.
ह्याच्यात काय वेगळं असतं?
त्याच्यामध्ये प्रोटीन्स वगैरे वेगवेगळे जास्त असतात.
जास्त असतं. अच्छा अच्छा,
यानंतर आपल्याकडे काजू आहेत. सर्व काजू आपल्याकडे कोकणचे आहेत.
हां,
हे काजू दिसायला थोडेसे पिवळसर असतात, परंतु त्याची टेस्ट एकदम आपण खाल्ल्यानंतर गोड लागते.
अच्छा,
हां, तर हे काजू आपल्याकडे 550पासून स्टार्ट होतात.
कोकणचे काजू आहेत.
हां हां, 550 रुपये आहे, हा 650 रुपये आहे, हा 800 रुपये आहे.
अच्छा, हम्म, हम्म, अच्छा,
म्हणजे साईजनुसार असतात. हा खारा काजू आहे आपल्याकडे. खारा खारा काजू हा आहे, मोठी साईज आहे, 1100 रुपये.
खारे काजू पण आहे. हा कसा आहे? 550 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत काजू आहे आणि प्लस खारे काजू पण आहे तिकडे.
1100 पर्यंत चांगले चांगले काजू, खारे काजू आहे.
ओके,
काजू भेटेल आपल्याला 900 रुपये आहे.
अच्छा, हे कुठला फ्लेवर आहे?
हा मिरी फ्लेवर आहे, मिरी.
अच्छा,
हा 1100 रुपयाला भेटेल तुम्हाला.
अच्छा.
हा 1200 रुपयाला भेटेल. हा नॅचरल आहे बघा, चिलका असतो याला. हा एकदम गोड लागतो काजू.
अच्छा, हां.
हा 850 रुपये किलो भेटेल.
850 रुपये.
हे काजू कणे भेटेल.
अच्छा, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये वगैरे घालायला, ग्रेव्हीला वगैरे.
ग्रेव्हीला वगैरे यूज करण्यासाठी ही मोठी काजू कणे आहे, ही छोटी काजू कणे आहे.
हे कसं आहे किलो?
300 रुपये आहे, आज 350 रुपये आहे.
वाव, हे चांगलं आहे. म्हणजे आपल्याला नॉर्मली ग्रेव्हीला वगैरे लागतात भाज्यांमध्ये वगैरे घालायला, तर 350 रुपये, 300 आणि 350 रुपये किलो एवढं स्वस्त आहे.
हां, सध्या तरी काजूचे रेट जरा वाढलेले, त्यामुळे जरा, नाही तर ह्याच्यापेक्षा स्वस्त रेट असतात.
याच्यापेक्षा पण स्वस्त आहे सध्या.
स्वस्त.
This is good.
पिस्ता आहे, हा इराणी पिस्ता आहे. हा 900 रुपये किलो आहे.
हे इराणवरनंच येतो पिस्ता?
इराणवरून येतो, इराणवरून.
अच्छा, हे सॉल्टेड आहेत?
हा हा 900 रुपये किलो भेटेल.
अच्छा.
हा आपल्याला अकबरी पिस्ता स्मॉलमध्ये आहे, हा मीडियम साईज आहे.
अच्छा.
हा आपल्याला 1100 रुपयापर्यंत भेटतो.
हां. अच्छा.
हां, आणि ही जम्बो साईज आहे इराणची, हे 1200 रुपये किलो भेटतो.
ओके. अच्छा.
हे विदाऊट सॉल्टेड असतात.
अच्छा, हे सोललेले आहेत पिस्ते आणि एकही पिस्ता याच्यात खराब दिसत नाही, हे इम्पॉर्टंट.
हां, सोललेले आहेत.
हे कसं आहे किलो?
तो 1400 रुपये किलो.
1400. पण हे कुठले असतात मग?
आणि हा हे पण इराणचेच.
इराणचे आहेत.
पर साईज येते. हे 1600 रुपये किलो आहे.
1600 रुपये किलो. अच्छा.
1600. जर्दाळू आहेत आपल्याकडे.
हे कसे?
हे ड्राय जर्दाळू येतात, हे आपल्याकडे 700 रुपये किलो आहे.
मैं अभी कस्टमर्स मिले. Hello sir, hello ma'am.
Hello.
तो आपने भी ड्राई फ्रूट्स यहाँ से लिया?
हाँ, just got some dates.
Okay.
See, this is our monthly trip to get some dry fruits from here.
हाँ.
Okay, because one is you get a good amount of varieties.
Yes,
Okay, and at the good price.
right,
आप रेगुलर शॉप्स में जाओगे या मॉल में जाओगे ना, you got packed ones and all. So these ones are typically fresh.
yes, and we can see, actually we can judge them कि कैसे.
Okay, and you get a good amount of variety. So we prefer you can see, you can taste.
<laughs> Ma'am, anything?
So that's
नहीं, वही आइए सब लोग आके देखिए, ट्राई कीजिए, अच्छा लगेगा।
Yes, thank you so much.
most of the people are not aware about APMC market practically. So my request is आइए देखिए.
Yes,
Typically on Saturday is the day जब रश थोड़ा सा कम होता है.
okay, हाँ,
You can have a good amount of time spent and buy something for you.
yes, thank you so much, thank you.
त्या सोप आहेत, 90 रुपयापासून सोप स्टार्ट होतात. मिंट बोलतात याला, डिलक्स बोलतात. अशा म्हणजे सतरंगी वगैरे आपल्याकडे वेगवेगळे सोप आहेत. चारोळे आपल्याकडे 2000पासून 2800 रुपयापर्यंत क्वालिटीनुसार आहेत, वेगवेगळे आहेत.
अलग म्हणजे वेगवेगळ्या मिळतात. अच्छा,
हे डिंक आहेत, डिंकाचे लाडू बनवण्यासाठी यूज करतात.
हे कसं लाल डिंक वेगळे असतात?
हां, हे नॅचरल बाबळीपासून, बाबळीचं जे झाड असतं त्याच्यापासून नॅचरल बनलेला हा डिंक आहे.
अच्छा, ओ,
त्याला खूप मागणी आहे. स्वस्त पण डिंक आहे आपल्याकडं, 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. अच्छा.
200 रुपये किलो असे स्टार्ट होतात. 220, 260 रुपये, 300 रुपयापर्यंत डिंक आहेत. हे आपल्याकडे सीड्स आहेत वेगवेगळे. हे हळीव बोलतात लाडूमध्ये, हलीम.
हलीम, हलीम, हां.
हे 220 रुपये भेटेल.
मेथी आपल्याकडे 120 रुपये किलो भेटते. राई पण 120 रुपये किलो भेटते. या ठिकाणी आपल्याकडे खारीक आहेत, येलो खारीक आहेत, ह्या पिवळ्या खारका.
खारीक.
ही स्मॉल साईज आहे 260 रुपये किलो. ही बिग साईज आहे 280 रुपये किलो.
आणि ही काळी कशी आहे?
काळी खारीक 320 रुपये किलो.
अच्छा, ही महाग असते का?
काळी खारीक महाग असते, म्हणजे याच्यामध्ये पौष्टिक तत्व जास्त असतात.
अच्छा, गोडीला कमी असते. काळी खारीक पहिल्यांदाच बघते आणि त्याच्यात म्हणे पौष्टिक जास्त असतात असं म्हणतायत.
त्यानंतर खारीक तुकडे आहेत बघा, हे खारीक तुकडे आहेत.
खारकाचे तुकडे पण आहेत.
त्यानंतर हे खारीक स्लाइस आहेत. तसेच त्यांना हे लाडूसाठी वापरण्यासाठी खारीक पावडर पण आहे.
खारीक पावडर पण मिळते.
हां, पावडर आपल्याकडे 220 रुपये किलो भेटेल.
कशी पावडर? अच्छा, आणि हे कट केलेले आहेत ते खारीक?
240 रुपये.
अच्छा,
जवस बोलतात, ही अलसे बोलतात लोक याला, 120 रुपये किलो. सूर्यफुलाच्या बिया आहेत त्या 260 रुपये किलो भेटतील.
260.
ह्या चिया सीड बोलतात, हे 260 रुपये किलो भेटतील. वॉटरमेलन ह्या सीड्स आहेत 700 रुपये किलो.
अच्छा
यामध्ये 7 प्रकारच्या सीड्स आहेत.
अच्छा, मिक्स केलेलेच आहेत. ओके.
600 रुपयामध्ये 1 किलो भेटतील. त्यामध्ये खारे असतात, नॉर्मल खारे असतात, त्यामुळे जसे माणूस सोप खातात तसे माणसं खातात, ते सोपसारखा यूज करतात.
अरे वा, हे चांगलं आहे बघा. खारे असतात, नुसतं पण खाऊ शकतो. हो, अच्छा, हे चांगली आयडिया आहे. आजकाल नवीन हे निघाले आणि सगळे मिक्स आहे त्याच्यामध्ये.
मिक्स आहे. हे हळदीमध्ये रोस्ट केलेलं आहे, नॅचरल हळदी पावडरमध्ये.
हे पण सेम
हा सेम जिरा आहे, जिरा 350 रुपये किलो आहे. चांगलं A1 क्वालिटीचं जिरा आहे.
3.5. आता स्वस्त झालं जिरं म्हटलं.
हां, हे पहिले 800 रुपयापर्यंत जिरं गेलं होतं, आता एकदम
हो, अच्छा. सो जिरं आता स्वस्त आहे, फक्त 350 रुपये किलो आहे आणि चांगल्या क्वालिटीचं जिरं आहे.
किलो आहे.
घ्यायचं असेल तर लवकर या.
ते मसाला सोप आहेत, 320 रुपये किलो आहे, 360 रुपये किलो आहे.
हां.
जनता मुखवास बोलतात याला, 350 रुपये किलो.
अच्छा, हे कसा किलो? अच्छा, ओवा कसं?
ओवा 320 रुपये किलो.
ते इकडनं स्पेशल ड्रायफ्रूट गेलाय आता.
आम्ही फॉलोअर्स आहोत PR की दुनियाचे आणि आम्ही इथे पण येतो आणि खूप छान भेटतं, क्वालिटी चांगली असते.
ओ, thank you so much. I am really happy. आपल्याला फॉलोअर्स इकडे भेटलेले आहेत तर आम्हाला खरंच बरं वाटलंय. आणि FMC, thank you, thank you, खूप बरं वाटलं.
योगायोग आम्ही की भेट झाली आमची. Thank you.
आणि येता तुम्ही FMC मार्केटमध्ये?
हां, आम्ही नेहमी.
What is the reason?
Quality छान भेटते. ह्या रेटमध्ये ही क्वालिटी कुठे बाहेर नाही भेटणार, हा मेन इंटेन्शन आहे.
Right right. Madam, तुम्ही काय सांगणार?
मेन व्हरायटी आणि क्वालिटीच छान भेटते हो त्याच्यासाठी.
व्हरायटी आणि quality. Yes, thank you so much. <laughs> फक्त इथे सगळे गरम मसाले पण आहेत.
गरम काळी मिरी स्मॉल साईज आहे 700 रुपये किलो.
हां,
बिग साईज आहे, मोठी साईज 800 रुपये किलो.
अच्छा.
हे शहाजिरा आहे,
शहाजिरा कसं?
100 ग्रॅम भेटेल 90 रुपयांना फक्त.
90 रुपये 100 ग्रॅम. अच्छा अच्छा
हे त्रिफळा 80 रुपयाला 100 ग्रॅम.
अच्छा. आता हे फक्त डेमोमध्ये ठेवलेले आहे. तुम्हाला जेव्हा देणार तेव्हा ते आतून काढून देणार, प्रॉपर फ्रेश माल भेटणार.
आतून फ्रेश माल भेटणार, एकदम फ्रेश माल भेटणार.
आता हे फक्त डेमोला आहे की सगळ्यांना दाखवायला म्हणून बाहेर ठेवलेलं असतं?
मसाला वेलची आहे 200 रुपयाला 100 ग्रॅम.
अच्छा.
दालचिनी आहे 70 रुपयाला 100 ग्रॅम.
हम्म.
हे लवंग आहे लालपरी, एकदम मस्त आहे बघा, 120 रुपयाला 100 ग्रॅम.
हम्म. अच्छा, हे काय?
त्यानंतर एक कबाब चिनी बोलतात याला, मसाल्याचा चांगला हे आहे, 160 रुपयाला 100 ग्रॅम.
अच्छा अच्छा. ओके. नागकेशर.
नागकेशर बोलतात, 200 रुपयाला 100 ग्रॅम.
ओके. हे?
याला रामपत्री, जायपत्री बोलतात.
जायपत्री. हां.
160 रुपयाला 100 ग्रॅम.
ओके.
त्याला चक्रफूल, स्टारफूल बोलतात. हे 100 रुपयाला 100 ग्रॅम रुपये.
अच्छा.
हे दगडफूल, पत्थरफूल बोलतात याला. हे 80 रुपयाला 100 ग्रॅम.
ओके.
त्यानंतर ग्रीन वेलची आहे, 3200 रुपये 100 ग्रॅम आहे. हे मोठी 3500 रुपये.
3200 रुपये 100 ग्रॅम.
हां, आता दर जरा वाढलेले. हे सुंठ आहे, सुंठ 60 रुपयाला 100 ग्रॅम. हे आपले नॅचरल स्वतःच्या शेतामधले हळद आहे, 280 रुपये किलो. हे केशर आपल्याकडे भेटतील, माउंटचं केशर चांगल्या ब्रँडचं आहे, शेरावलीचं बी आहे. 250 रुपयाला 1 ग्रॅमचे डबे भेटतील.
हे काय केसर आहे का?
हां, याच्यावरती जरी MRP 580 रुपये असले तरी हे आपल्याकडे फक्त 250 रुपयामध्ये भेटते.
कसं आहे? हां. अरे वा, म्हणजे अर्ध्या रेटमध्ये मिळते आपल्याला.
हां, एक हे बघा,
ओ वाव, हे कितीला? 250 रुपयाला.
250 रुपयाला,
अच्छा, हे कुठून येतं केसर?
काश्मीरवरून.
अच्छा, हे छान आहे. अगदी काश्मीरचं केसर आणि आपण बघतोय त्याचा कलर वगैरे आणि अगदी अर्ध्या रेटमध्ये केसर सुद्धा मिळतंय. ते मखाणे कसे आहेत?
हे मकाने आहेत, हे कंबळाच्या बियांपासून बनलेले असते.
हां, हे हल्ली आजकाल बरेच जण खातात, म्हणजे आपण बघतो फिल्म स्टार वगैरे सुद्धा मखाणे खातात.
मखाने 250 रुपयाला पाव किलो.
अच्छा, आपण बघतो इथे खजुराचे अंजीर वगैरेचे पण खूप आहे आणि खजूर तुम्ही बघता ओला खजूर, सुका खजूर असं तुम्हाला सगळंच मिळेल आणि सीडलेस पण खजूर याच्यामध्ये आहे. अगदी छोटीशी बी म्हणजे म्हणता येईल त्याला. खजुराचे काय रेट आहेत भाऊ?
220 रुपये इराणची खजूर आहे, 240 रुपये आहे, 260 रुपये किलो.
आणि हे
त्यानंतर एक कलमी खजूर आहे आपल्याकडे, फक्त 500 रुपये किलो. हे अफगाण अंजीर आहे सर्व. तर हे अंजीर आपल्याकडे 1000 रुपयापासून स्टार्ट होते, 1200 1300 क्वालिटी असेल तसे अंजीर भेटते. हा मसाला आवळा आहे आपल्याजवळ 260 रुपये.
खाऊन बघू एक.
हा साखरेमधला आवळा आहे 220 रुपये किलो फक्त. हा मधामधला आवळा आहे, मधामधला आवळा फक्त आपल्याकडं 280 रुपये किलो प्रमाणे भेटतो, 950 रुपये किलो.
दाखवा मधामधला कसं लागतं. 240 रुपयापासून 950 पर्यंत खजूर आहेत. वेगवेगळ्या क्वालिटीचे खजूर आहेत, अगदी अफगाण खजूर पण आहेत. इथे यायचा फायदा हा असतो की तुम्हाला फ्रेश माल मिळेल, कारण डायरेक्टली त्यांचं गोडाऊनमध्ये होलसेलमधनं माल आलेला असतो, तोच तुम्हाला होलसेलचा माल मिळतो. खाण्यावरनंच आपल्याला फ्रेश टेस्ट कळते. आपण बघितलं त्याच्यामध्ये आवळ्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. हनीचा आवळा खाऊन बघितला, खूपच टेस्ट छान आहे आणि एकदम फ्रेश आहे, म्हणजे आपल्या तोंडात टाकल्याबरोबर त्याची टेस्ट कळते, खूप फ्रेश आहे म्हणून. आपण तिथे बघतोय इतर पण सगळे ड्रायफ्रुट्स आहेत. तर तुम्ही कुठून आलात ताई?
आणि
खारघर.
खारघर.
खारघरवरून येतो आम्ही. फ्रेश फ्रेश आणि चांगलं मिळते आणि माल पण चांगला भेटतो.
रेट चांगले, रेट पण रिजनेबल आहे.
हो हो.
हो हो. हां, आम्ही ड्राय फ्रूट, हो, ड्रायफ्रूटसाठी खास आलो.
आज कशासाठी आलात? काय काय लाडू बनवायचे आहेत? अच्छा.
पिस्ता, काजू, अक्रोड.
अच्छा.
हो, छान आहे. म्हणजे माल छान, रिझनेबल प्राईज आहे आणि आम्हाला स्वच्छ वस्तू मिळतात, म्हणून आम्ही सीवूडवरून मी आली. हां.
मेन म्हणजे फसवा फसवी नाहीये. जर आम्ही म्हटलं ना की आता पुढच्या महिन्यात आम्ही येणार, आम्हाला बदलून पाहिजे सामान, तर बदलून पण देतात आणि रेट पण व्यवस्थित लावतात.
ओके, yes, thank you.
हो हो.
अक्रोड आहे आपल्याजवळ. अक्रोड हे चिलीचं अक्रोड आहे, एकदम व्हाईटनेस आहे आणि टेस्ट पण चांगले आहे. हा तुकड्यामध्ये हे होतं, 4 पीस बोलतात त्याला. हे तुम्हाला 800 रुपये किलोप्रमाणे भेटेल. हे
खूप खरंच छान आहे टेस्टला.
टू पीस आहे, हे 1100 रुपये किलो. आणि हे 2 पीस आहे पण जम्बो साईज आहे हे 36+. हे खाऊन बघा मॅडम, एकदम मस्त क्वालिटी आहे. हे 1200 रुपये किलोप्रमाणे भेटेल.
खातानाच तोंडामध्ये त्या अक्रोडचं ऑइल निघतंय लिटरली, एवढं छान आहे.
हां, बदाम अमेरिकन बदाम आहेत बघा, हे अमेरिकन.
अमेरिकन बदाम.
याच्यापेक्षा हे सुपर सुपर फ्रेश आहेत बघा, हे सुपर जम्बो साईज आहे.
हे कुठले?
अमेरिकनच आहे दोन्ही पण अमेरिकन आहेत. याची साईज छोटी येते, याची मोठी येते. त्याला सुपर बोलतात, सुपर बदाम.
बदाम खरोखरच फ्रेश आहेत. म्हणजे बदाम काय मिळून सगळेच. हे काजू कुठले आहेत?
काजू कोकणचा काजू आहे मॅडम, सर्व कोकणचा काजू आहे,
कोकणचा. एक काजूचा साईज पण खूप छान आहे. अख्खा काजू, तुकडा काजू, हे पण सगळं पावडर काजूची सगळंच मिळेल.
भेटेल. हा कोकणचा काजू आहे, दिसायला पिवळा असतो परंतु त्याची टेस्ट एकदम गोड लागते.
काजू खरंच खूप टेस्टला छान आहे, मस्त एकदम लागला आणि एकदम फ्रेश आहे बेसिकली. तुम्ही आतमध्ये बघताय त्यांचं पूर्ण माल भरलेलं आहे.
140.
तुम्ही जे म्हणाल ते अवेलेबल आहे. म्हणजे मी इथे आता बघितलं लोक 5-5 किलो 10-10 किलो त्यांच्या बिझनेससाठी म्हणून घेऊन जातात आहेत. ते खूप चांगलं आहे. आणि कस्टमर आज सॅटर्डे आहे म्हटल्यानंतर कस्टमर भरपूर आहेत चालू.
चिलकावाला काजू आहे का, नॅचरल आहे, याच्यावरती प्रोसेस केलेली नसते.
ह्याचा पण साईज मस्त आहे. हा, अच्छा, हा अख्खा डायरेक्ट तसंच येतो.
हां
आणि आपण हे बघतोय एकदम लगेच त्याचं साल निघतंय, नाही तर बरेचदा साल अडकून राहतं. हे साल खूप लगेच निघतंय, त्याच्यावर तो फ्रेश आहे तो समजतोय.
बरोबर.
मस्त. हा, ह्याची टेस्ट एकदम वेगळीच लागली
हां, याच्यामध्ये ते प्रोसेस केलेले नसते, एकदम नॅचरल आहे.
स्वतःची.
स्वतःचे शेतातले हे हळद आहेत, 280 रुपये किलो भेटेल.
आणि मग ह्याच हळदीची पावडर पण तुमच्याकडे आहे,
हां, स्वतःच्या शेतामधले आहे, सेंद्रिय आहे, सेंद्रिय आहे, एकदम नॅचरल आहे.
सेंद्रिय हळद. अरे वा, चांगलं आहे. सेंद्रिय हळद तुम्हाला इथे नवी मुंबईमध्ये मिळेल आता.
280 रुपये किलो.
हा, वाव, खूप छान. हळदीचा वास खूप सुंदर येतोय, त्याच्यावरनं कळतंय ती ओरिजिनल हळद आहे.
हे मँगो वडे आहे बा, लहान मुलांसाठी खरंच छान आहे. 260 रुपये किलो आहे रेट याचा. ड्राय पपई आहे, मिक्स फ्रूट आहे बघा.
अच्छा,
याच्यामध्ये 7 प्रकारचे फ्रूट्स आहेत, पण नाही होत.
पण हे खराब नाही होत मग? हे कसं आहे?
हे 550 रुपये किलो आहे. यामध्ये पमेलो आहे, मँगो आहे, पायनॅपल आहे, बेरी आहे, असे 7 प्रकारचे.
चांगलं आहे.
हे मखान
केकमध्ये वगैरे घालायला आपल्या ड्रायफ्रुट्स हे मिळतात आहेत, फ्रुटी मिळतात आहेत, इतर पण गोष्टी अवेलेबल आहेत.
हे 150 रुपये 250 ग्रॅम पॅकेट आहे. बघा, आवळा सिरप आहे, ज्यांना डायबिटीस वगैरे आहे त्यांच्यासाठी खरंच हे भारी आहे. जांभूळ सिरप आहे बघा, डायबिटीसवाल्यांसाठी खरं तर हे खूप मागणी आहे मार्केटमध्ये याला. मँगो सिरप आहे, कोकम सरबत आहे हा, पायनॅपल सिरप आहे हा.
ते सिरप वगैरे आपल्याला बाहेरच्यापेक्षा किती रुपये डिस्काउंट मिळतं?
तर 210 रुपये आहे, तर आपण फक्त याला 90-100 रुपयामध्ये इथे विक्री करतो.
हां. अच्छा, म्हणजे 50% पेक्षा कमी आहे.
हां,
हे चांगलं आहे, 50% पेक्षा पण कमी रेटमध्ये तुम्हाला इथे वस्तू मिळतील, हे खूप छान आहे.
आवळा कॅन्डी आहे, त्याच्यावरती MRP जरी 360 रुपये असले तरी आपण हा 280 रुपयाला फक्त विकतो.
हो, अच्छा.
ते 295 रुपये आहे बघा, हे फक्त आपण 170 रुपयाला विकतो.
आणि इथे मेन म्हणजे माल खूप भरलेला असतो. आपण बघतो APMC मध्ये वगैरे आलं त्याच्याकडे स्टॉक भरपूर असतो. तर पाठच्या साईडला पूर्ण त्यांचं गोडाऊन असतं, तुम्ही बघू शकता तिकडे. तुम्ही बघताय पाठी पुढेपर्यंत सगळं पूर्ण दुकान ड्रायफ्रूटनी भरलेलं आहे. तुम्ही माल बघताय, अशा पूर्ण याच्या लडी आलेल्या आहेत, आता जस्ट आलेला आहे हा माल.
कोल्डमधून.
अंजीर, हां, आणि एकदम फ्रेश आहे. म्हणजे APMC मार्केटमध्ये आल्याचा हा फायदा असतो की तुम्हाला अगदी अर्ध्या रेटमध्ये सगळ्याच मिळतात. आणि ड्रायफ्रूट मार्केटमध्ये इथे बरीच दुकानं असली तरी आम्हाला हे दुकान स्पेशली यासाठी आवडतं की आम्हाला इथे फ्रेश मिळतं. जसं तुम्ही बघितलं ते क्वालिटी चांगली आहे, रेट वाईज पण खूप रिझनेबलमध्ये देतात, अगदी अर्ध्या रेटमध्ये तुम्हाला आहे. म्हणजे तेच आपण बघाल तर तिकडे जिकडे 1000 रुपये रेट असेल तिकडे तुम्हाला 500 रुपयामध्ये नक्कीच मिळेल. ते तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही इकडे आल्यावरच तुम्हाला कळेल, कारण खूप सारी क्वालिटी आहे, खूप सारी व्हरायटी आहे. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स आहेत इकडे. परत गरम मसाले आहेत, त्याच्यामध्ये इथे डेफिनेटली या आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. So thank you so much friends, लवकरच भेटूया आणि असेच उपयोगी व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत असू. फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आम्ही असेच छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत असतोच. तुमचाही कुठला बिझनेस असेल तर आमच्यापर्यंत नक्की पोचवा. आम्हाला ईमेल करून नक्की सांगा त्याविषयी. लवकरच भेटूया फ्रेंड्स. Bye for now.